साधी मफलर गळ्यात म्हणून तो अडाणी वाटला. राजाभाऊ वाजे यांना ओळखण्यात विरोधक सुद्धा हुकला. नाशिक महायुती उमेदवार चाचपडते, ठाकरे मात्र डाव लावून बाजूला झाले, कारण वाजे यांची एकनिष्ठता. इथे भल्या भल्यांना लॉबिंग लावून सुद्धा उमेदवारी मिळाना. वाजेंच्या घर पोहोच तिकीट आलं. विधानसभा गाजवली तशी संसद गाजेल. विषय इतकाच, विरोधी उमेदवार ताकद किती लावतो? नेमकं घडलंय का? एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाऊन हेमंत गोडसे ही कोणती किंमत मोजतायत ते त्यांना आता समजतच असेल. उद्धव ठाकरे यांच्यासोबत बंडखोरी घडली आणि यांच्यासमोर आमदार फुटले, खासदार फुटले, त्यामध्येच हेमंत गोडसे यांचा समावेश होता. आणि आजची परिस्थिती अशी आहे की हेमंत गोडसे यांना पुन्हा लोकसभेचं तिकीट मिळणं सुद्धा कठीण झालं. आणि त्याचवेळी ज्यावेळी उभी शिवसेना फुटत होती त्यावेळी एकनिष्ठता दाखवली ती म्हणजे राजाभाऊ वाजे यांनी. सिन्नरमधून आमदार राहिलेले राजाभाऊ वाजे आता लोकसभा लढवणार आहेत. राजाभाऊ वाजे यांच्या नेमकं जमेच्या बाजू कोणत्या आहेत ते आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहूयात. राजाभाऊ वाजे स्वच्छ प्रतिमा आणि एकही वैयक्तिक विरोधक नसलेला चेहरा. राजाभाऊ वाजे यांचे संपूर्ण शिक्षण इंग्लिश मीडियममधून झाले, त्यामुळे उच्च शिक्षित असा चेहरा. दांडगा जनसंपर्क आणि घराघरातील माणसांपर्यंत पोहोचलेला नेता म्हणून ओळख. साधी राहणी व शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण असणारा नेता. शिवसेनेच्या फुटीत हेमंत गोडसे फुटले, मात्र राजाभाऊ यांनी निष्ठा दाखवली व ते ठाकरेंसोबतच राहिले. या राजाभाऊ वाजे यांच्या आपल्या विधानसभा मतदारसंघातील जमेच्या बाजू आहेत आणि सिन्नरचा विचार करताच ते आता नाशकामध्ये पाऊल ठेवू पाहत आहेत. राजाभाऊ वाजे यांनी त्यांच्या आमदारकीच्या काळामध्ये पाण्याचा प्रश्न असो किंवा विजेचा प्रश्न असो, हे दोन्ही प्रश्न महत्त्वाचे मार्गी लावले. राजाभाऊ वाजे यांनी विधानसभेमध्ये बरेचसे प्रश्न उभे केले आणि त्याच प्रश्नांचा पाठपुरावा करत त्यांनी सिन्नर सुधरवलं. सिन्नरमध्ये त्यांची असणारी कामं मोठ्या प्रमाणावरती. विशेष म्हणजे राजाभाऊ वाजे यांची प्रतिमा तेव्हा उजळून निघाली ज्यावेळी उद्धव ठाकरे यांची शिवसेना फुटत होती. हेमंत गोडसे हे विद्यमान खासदार होते, मात्र त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली, पण एकनिष्ठता राजाभाऊ वाजे यांनी दाखवली आणि त्याचंच फळ म्हणून त्यांना आता लोकसभेचं तिकीट देण्यात आलंय. सिन्नरमधून असंही माहिती समजते की राजाभाऊ वाजे यांनी जे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणारे मुलं होती त्यांच्यासाठी वाचनालय उभं केलं. राजाभाऊ वाजे यांना स्वतःच त्यांचं अधिकारी होण्याचं स्वप्न होतं, पण त्यांना अधिकारी होता आलं नाही. म्हणून जी मुलं आपल्या मतदारसंघामध्ये अभ्यास करतायत त्या मुलांसाठी वाचनालय उभं करायचं होतं. वाचनालयासाठी जागा नव्हती, त्यांनी आपल्या स्वतःच्या जागेमध्ये वाचनालय उभं केलं आणि तिथे आज हजारो मुले जे आहेत ते स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वीरित्या पुढे गेलेले आहेत. राजाभाऊ वाजे यांची कारकीर्द पाहण्यासारखी. राजाभाऊ वाजे यांची कारकीर्द ही गाजलेली आहे. राजाभाऊ वाजे हे जनसामान्य माणसांमध्ये मिसळलेला नेता आहे. त्यांचा जनसंपर्क दांडगा. कधीही कोणाचाही कोणत्याही मतदारसंघातील व्यक्तीचा फोन आला तरीही ते फोन उचलतात आणि त्याचा तो प्रश्न मार्गी लावतात. विशेष म्हणजे राजाभाऊ वाजे यांचा वैयक्तिक असा एकही विरोधक नाही आणि विरोधकांमध्ये सुद्धा प्रशंसा होती असा एकमेव नेता म्हणून राजाभाऊ वाजे यांच्याकडे पाहिलं जातं.
अजून तरी महायुतीकडून या ठिकाणी उमेदवार डिक्लेअर झालेला नाही, परंतु राजाभाऊ वाजे यांचा प्रचार मात्र जोरात सुरू आहे. त्यामुळे आतापर्यंत राजाभाऊ वाजे यांच्या बाबतीतल्या येणाऱ्या बातम्या या प्लस पॉइंटमध्येच आहे आणि त्यांचाच आलेख हा चढता दिसून येतोय. ते जाऊ द्या, नाशिककर तुम्हीच सांगा, तुमच्या मतदारसंघामध्ये कोणता चेहरा चालेल, राजाभाऊ वाजे यांचा की महायुतीचा? कमेंट जरूर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.